प्रगतीपथावर जाताना या लातूर शहरात स्वतःच्या हक्काचं घर घेणाऱ्यांसाठी ही आहे एक सुवर्ण संधी, कारण या प्रकल्पात आहे apartment, open space, row house आणि खूप साऱ्या अम्युनिटीज. या प्रकल्पाची वैशिष्ट्य: सुंदर निसर्गरम्य वातावरण, वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना, दुतर्फा झाडी आणि स्ट्रीट लाईटसह अंतर्गत 40 आणि 30 फुटांचे प्रशस्त रस्ते, पिण्याचं पाणी तसंच ड्रेनेज लाईनची सोय. स्वतंत्र प्रगतीपथावर जाताना या लातूर शहरात स्वतःच्या हक्काचं घर घेणाऱ्यांसाठी ही आहे एक सुवर्ण संधी, कारण या प्रकल्पात आहे apartment, open space, row house आणि खूप साऱ्या अम्युनिटीज. या प्रकल्पाची वैशिष्ट्य: सुंदर निसर्गरम्य वातावरण, वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना, दुतर्फा झाडी आणि स्ट्रीट लाईटसह अंतर्गत 40 आणि 30 फुटांचे प्रशस्त रस्ते, पिण्याचं पाणी तसंच ड्रेनेज लाईनची सोय, स्वतंत्र MSEB DP, children's play area अर्थात खेळाचं मैदान. तसंच या प्रकल्पामध्ये बाबी अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. तेव्हा या ठिकाणी आपण गुंतवणूक किंवा त्वरित खरेदी करून राहण्यास सुद्धा येऊ शकता. आणि हो, या प्रकल्पात ओपन प्लॉट बुक करण्यासाठी आपल्याला बँक लोनचीही सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. तेव्हा या परिपूर्ण प्रकल्पात आपल्या हक्काचा ओपन प्लॉट बुक करा आणि आपल्या घराचं स्वप्न प्रत्यक्षात साकार करा. अधिक माहितीसाठी संपर्क.